आजी आणखी चपला घरी पडली तुम्हाला मारायला काय तर.
पिठल नाही, चपला चोरायला चालू.
हा, चपला चोरायला चालेल.
ने जा. ठेव तिथं.
अहो, असं काय बोलताय?
असं काय बोलताय?
तुम्ही व्हिडिओ काढता पण पाठवू नका पप्पा, मला लई मार.
का
अगं बाई, हो. आजी, तुम्हाला मारू लय वाटले काय मला? मारून टाकतं काय मला? आजी.
शेरे, हो तिकडे.
ओ मामा, मंकर मामा, पाठवू नका, घ्या फोटो.
नाही पाठ.
नाही, आता युट्यूबला टाकणार आहे मी. आपल्या अख्खी झोपडपट्टीचे लोक बघतात. मग दत्तनगर, बालाजीनगरचे सगळे बघतात. आता तू व्हायरल.
ए, जा ना.
आता आता तू व्हायरल.
नाही तरी बोंबलती या.
अहो, असं काय सांग घ्या.
आपलाच मामा आहे.
बावळे, उलट तो अजून जास्त करून दाखवते त्या व्हिडिओ मध्ये.
ना, तुझ्या. बघ ते चपला कशा टाकल्या.
तू हुशार आहेस हा, व्हेरी स्मार्ट गर्ल.
हो, लहानपणापासूनच आहे ना हुशार कोण? चपला नीट ठेव.
हा, असं करा, बाय बाय करा.
टाकल्या होय तिथं.
ए बाय बाय करा.
का गं?
अहो, सरळ करते.
हा.
ओ नका की पाठवा.
आई गप्पा की तो का हानी नाही त्यांना. आई गप्पा.
ओ ओंकार मामा.
चप्पल मारी ना आजी.
ओंकार मामा, कशाला पाठवता ओंकार मामा?
नाही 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 पाहिजे.
ओंकार मामा, कशाला?
आता युट्यूब वरच तू व्हायरल.
अहो, कशाला पाठवता? अहो, गप्पा घ्या. अहो, गप्पा ना. अहो, कशाला पाठवताय?
आजी काय म्हणती?
जा ना.
नाही मेली काय वैसे चाललं कसं जावं पाठवता नका की पाठवा.
धिंगाणा घालतोय तू. तिचा बाप खाली.
आता व्हायरल आहे तू.
बसले बसले एवढ्या पिशव्या उलगड करून
हा, बसले बसले लाव का आम्हाला.
पिशव्या उलगड.
आजी.
मरून तिकडं.
आजी हो, चल की आपण पिशव गोळा करू.
मला खायचं नाही आणि करायचं बी नाही, मरत तिकडं.
का ग आजी?
अहं.
असं नको करू आजी, तुझ्याशिवाय कोण आहे आम्हाला? हा.
भले नाही तुम्हाला जेवायचं मग भेंडी भात चपाती करते.
होय आजी.
कर खा.
का तुला नाही खायची का भेंडी? भेंडी नाही आवडत का तुला? भेंडी नाही का आवडत?
कशाला आवडायला?
मग तुला पनीर का वाटलंय का?
हा.
हा.
नको मला पनीर.
पनीर मसाला मागवतो ना राजनंदन हॉटेलमधून स्पेशल.
नको बाबा.
का?
तुझं पैसे नाही तर कशाला मोकरा.
लय पैसा आहे आपल्याकडे, बाप्पू लय पैसे ठेवून गेलेत आपल्या इथं.
हा.
हा.
खजिना मानलाय.
हा, मग आपण कोणाला सांगितलं का? सोन्याची सुटकेस नाही ठेवलेली आपल्या इथं, बिस्किट होती त्यात सोन्याची.
हा.
त्या पुरींच्या वाणीचा आगाव कसा आहे तो.
अयो बघा आता मी प्रेमाने बोललो तुला भेंडी खायची का, तर तो नाही म्हणली. मग मी तुला विचारलं दुसरं काय खायचं का, तू ती सांगा ना.
मला नाही खायचं.
तुला खाऊ वाटलं एक सांग, मी लगेच सांगतो. राजनंदिनी हॉटेलमध्ये फोन करतो, म्हणतो आम्हाला पनीर मसाला पार्सल पाहिजे, ते लगेच आणून देते.
निम्या रातचं.
होय.
हं?
खाणार का, का भेंडी खायची? तुला काय खाऊ वाटलंय?
मला काहीच नाही खायचं.
का?
हं.
उपवास आहे का? कसला? मग सकाळी तर जेवताना होती माझ्यासोबत ती भाकर अन ही खाल्लं तू पालकची भाजी, आणि आता म्हणते उपवास आहे होय.
मला नाही खायची पालकची भाजी.
काय थोडी अजून शिल्लक.
मग तुला काय खायचंय?
तूच खा.
मम्मी काय खाऊ वाटतंय विचार की तिला आणायला.
हा.
मग सोयाबीन आणलं त्याला जमन. पनीर.
हा, काय फरमाईश आहे मॅडम तुमची?
पनीर टिक्का मसाला मला तर आवडत नाही.
काय आणायचं?
आण बाबा पनीरची भाजी जा. ती बी लचकीन नाही तर खायचा नाही ती बी.
होय. नाही ग, खाईन बिचारे ते कुठं तुला 2 दिवसात
हा बिचार म्हणून दिवस माळल्यापासून बुकतोय.
4 दिवस झालं तुला कसला त्रास तरी दिला का त्यांनी? ते काय बोलले का तरी तुला?
हं. नाही बोलत, कमी करतात.
हा.
मग अशी नुसती लाईट लावती तरी खाली करते आणि वर करते, मग मरू दे की तशीच.
<laughs> कोण?
मी बी लावलीच नाही.
मग लाईट कोण चालू केली?
ती बाहेरची मी केली
मीच.
हा.
आणि आतली करायची होती तर म्हणायचा खालची करते आणि वरची करते, आहे का असं का?
मग
डबल बोलल्यावर काय करायचं?
हा, पिवळी लाईट लागली ना ती बंद कर, पांढरी लावू.
हा, तसंच करतात मग, म्हणूनच मग जायचंच नाही वरड चाल.
पिवळीला काय वखत, पिवळीला काय वखत आहे होय.
नाही नाही, अजिबात वकत नाही. त्यांना त्रास होतो बिचाऱ्यांना.
हॅलो, संध्याकाळी कुठं जायचं जेवाय?
काय?
कुठं?
पांढरी लाईट नाही लावली, पिवळी लावली.
<laughs>
हो, आपल्याला म्हणजे म्हणलं भाजी बिजी आणायची का? पनीरची नाही तर सोयाबीनची कोणची आणायची? कोणची आणायची का दाताड का आणायचा?
ती मोबाईलच्या मागं 500ची नोट लय भारी दिसते, ते खर्चाय द्या म्हणा आम्हाला पैसे कमी पडले.
होय, म्हणलं भाजी आणा म्हणलं काहीतरी आता. तुमच्या बापाने ठेवली का शिपी आमटी?
शिंपी आमटी नको. हा, तीच आणा वाटते, अर्धा लिटर येईन मस्त पैकी. तुला आवडते का?
शिंपी आमटी.
मला तर अजिबात नाही आवडत. मी वांग बाजून काही ना आणा. डाळ तडका आण.
होय आजी, काय आणायचं?
हम्म.
मला काहीच नाही खायचं, मरू तिकडं.
शिंपी आमटी म्हणलं की मग काय खाऊ वाटतंय सांग की. शिंपी आमटी खाणार का डाळ तडका खाणार?
एक तर डाळ तडका.
हो मॅडम.
डाळ तडका म्हणतो.
अहो आजी, काय खाऊ वाटतंय?
जा बाबा, आण काहीतरी. काय असेल ते खाई.
सांग की, डाळ तडका खाणार, शिंपी आमटी खाणार का पनीर मसाला खाणार?
पनीर मसाला.
पप्पांना सांग मला इकून फरमाईशी पनीर.
काय म्हणते, पनीर मसालाच आवडतो मला, नाही डाळ तडका आवडत. करायचे अजून.
काय तू बी ग चिडून देते त्याला.
त्यांना बी आवडतो की, ते लय मागे म्हणून नाही म्हणतो डाळ तडका.
आणायचा का पनीर मसाला मग?
पनीर मसाला आण.
मग इथून शेजारच्या खोलीत जाऊन विचाराय तू फोन लावलाय होय. जमलं बाई तुलाच.
म्हणजे एवढ्या पायऱ्या चढून जायला मी इडी बिडी काय?
बरोबर आहे तुझं, काही चुकत नाही, चुकतंय आमचं.
भात आणायचा का राईस का करू घरी?
घरी कर की.
आज लय धंदा झालाय 10-11 हजाराचा, मग तेवढं संपवायचं ना.
हा अरे मालावाल्यालाच पैसे दिलेत मम्मी, 160 रुपये फिरलेत तुझ्याकडे उलट, तेवढे दे माझे मला.
काय नाही, 160 कस काय? माझी पहिली जी.
काय आज पनीरच ना?
हा.
त्यासोबत काय खाणार, रोटी का भाकर?
भल्या भाजीतले तांदूळ ते करू का भात?
हो बासमती राईस कर, पनीर मसाला आणू.
खातान का पण भात नाही एवढा चांगला त्या पुरीच्या मड्या घालायला लागतो.